शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी सध्या माझ्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आहे. तर हा पावणे एकराचा माझा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला याची रोप लागवड केली होती. तर सध्याची स्थिती बघू शकताय, मी छाटला आहे शेवगा. वीस ऑगस्टला ह्याची लाईट छाटणी घेतलेली आहे. तर तेरा बाय सातवर मी ह्याची लागण केलेली आहे शेवग्याची. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ करायचा एवढाच उद्देश आहे की की माझा शेवगा शेतीतला अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, आपली थोडी तेरा जानेवारी लागण थोडी लेट झाली. ॲक्च्युली ही लागण नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे होती. तेरा जानेवारीत लागण केल्यानंतर माझा शेवगा प्लॉट चालू झाला साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यात, एक साधारण पंधरा जूनच्या आसपास चालू झाला. तर त्यावेळी शेवग्याला रेट सरासरी होता सत्तर ते ऐंशी रुपये रेट होता, म्हणजे लोकल बाजारात मंगळवेढ्यात आपल्या. मी काय बाहेर कुठं पाठवलं नाही, मुंबई किंवा पुणे. बघितलं आपलं लोकल बाजार कसा राहतोय, काय राहतोय. तर सुरुवातीला जूनमध्ये एक महिनाभर चांगला रेट राहिला, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी. नंतर जुलैमध्ये थोडासा कमी झाला, सरासरी पन्नासपर्यंत राहिला रेट. आणि ऑगस्टला जास्त कमी झाला, ऑगस्टला तीस रुपयाच्या आसपास मिळाला. म्हणजे एकंदर एक साधारण अडीच ते तीन महिन्याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, एक पन्नास ते पंचावन्न रुपये सरासरी आपल्याला रेट मिळालेला आहे आता. तर आता आपण ही जी लाईट छाटणी घेतल्यानंतर साधारण दोन महिन्यात, म्हणजे आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये हा चालू होईल प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटची वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहीन. अधिक माहितीसाठी आपले व्हिडिओ बघत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.